नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. भारतानं जी काही कारवाई, प्रचंड प्रमाणातली लष्करी कारवाई जी पाकिस्तानवरती केली आणि त्याच्यावरती आता सगळी चर्चा चालू आहे. त्याच्यामधला एक भाग असा होता की हे नेहमी बोंबा मारतात विरोधी आणि हे तथाकथित स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे लिब्रांडू पत्रकार सुद्धा की मोदी, अमित शाह, हुकुमशाह कसे आहेत, संविधान खतरे में, लोकशाही कशी मेलेली आहे. आता ह्या पार्श्वभूमीवर तुम्ही बघा, ही सगळी कारवाई म्हणजे पहलगामचा हल्ला झाला त्याच्यानंतर सहा तारखेच्या रात्रीची, सहा तारखेची मे म्हणजे सहा आणि सातच्या मधला या रात्रीला जो काही हल्ला झाला त्याच्या संदर्भातल्या सगळ्या बारकाव्या माहितीच्या सगळं सगळं समोर आता येत आहे. आणि तरी हे असं बोंबा मारतात की हे सरकार कसं हुकुमशाह आहे, हे सरकार संविधान कसं खतरे में, पारदर्शकता कसं नाही, खोटं कसं बोलतात. आता या सरकारने एक साधा निर्णय असा घेतला की पाकिस्तान जो अपप्रचार म्हणजे जागतिक पातळीवरती करतो आहे त्याला आपण तोंड देण्यासाठी म्हणून आपलं एक आपल्या खासदारांचं शिष्टमंडळ वेगवेगळ्या देशांमध्ये पाठवूयात. ते तिथल्या उच्च पदस्थांची भेट घेतील, तिथल्या पत्रकारांशी बोलतील आणि त्या निमित्तानं प्रत्यक्ष भारतानं काय केलेलं आहे ह्याचा माउथ टू माउथ असा तो सगळा त्याचा जो प्रचार होईल किंवा माहिती त्याची सगळ्या जगामध्ये होईल. चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह पाऊल आहे. ह्याच्यामध्ये सर्व पक्षीय खासदार त्याच्यामध्ये घेतले गेलेले होते. एका खासदाराच्या नावावरून गोंधळ सुरू झाले आणि म्हणूनच आम्ही तो हा Video करतो. Congress चे केरळमधले चार वेळा निवडून आलेले, ज्यांनी ह्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या संस्थांमध्ये काम केलेले चार चार पाच पाच वर्ष मंत्री राहिलेले शशी थरूर, उच्च विद्याविभूषित असलेले, ज्यांचं परराष्ट्र ह्या विषय त्यांचा अभ्यासाचा आवडीचा प्रत्यक्ष काम केलेल्या अनुभवाचा राहिलेला आहे. आता हे शशी थरूर Congress चेच खासदार आहेत. Congress च्या अध्यक्षपदाची निवडणूक त्यांनी मल्लिकार्जुन खडगेच्या विरोधात लढवलेली होती. गांधी घराण्याचं दुखणं नेमकं हेच आहे की असा उच्च पदस्थ ज्याच्यामध्ये क्षमता आहे, बुद्धिवान असा माणूस त्यांना चालत नाही. त्यांना हाताखालचे कानाखालचे लोक असे लागतात, उठ म्हणले की उठ आणि बस म्हणले की बसणारे. इंडिया is म्हणजे इंडिया is Indira का इंदिरा is India असं म्हणणारे देवकांत बरुआ हे Congress चे अध्यक्ष राहिलेले. हे सगळे जे गांधी घराण्याचे चाटुकार जे लोक आहेत ते सगळे, आणि हे प्रमाण आणीबाणीच्या काळापासून फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं. Congress मध्ये इंदिरा गांधी, मग राजीव गांधी, मग सोनिया, मग आता राहुल, म्हणजे ह्यांच्याशीच फक्त ते एकनिष्ठ आहेत, ह्यांची चाटुकारिता करतात, ह्यांच्या आजूबाजूला फिरत राहतात, ह्यांच्याशी यांना आपलं तोंड दिसावं, ह्याच्या पलीकडे यांचं कर्तृत्व काही नाही.
हे जे असे दरबारी सगळे राजकारणी आहेत, हे सगळे दरबारी राजकारणी यांचाच प्रभाव त्या Congress वरती राहिलेला आहे, यांचंच वर्चस्व त्या Congress मध्ये राहिलेलं आहे. आता जेव्हा शशी थरूर सारखं नाव भाजपनी मुद्दाम केलं का, तर मी हो म्हणतो, हो भाजपनी मुद्दामच केलं. मुद्दा तो नाहीये, मुद्दा हा आहे की त्यांनी जे नाव निवडलं शशी थरूर, ते तुमच्या चार जणांच्या यादीमध्ये का नव्हतं? तुम्ही दिलेले नाव कोणातरी पाकिस्तान जिंदाबाद म्हणणाऱ्या त्या घोषणामध्ये तो अडकलेला आहे, खालिस्तानचा समर्थकमध्ये अडकलेला आहे. तिसरा जो तुमचा तरुण गोगोईसारखा वरुण गोगोईसारखा जो तुमचा खासदार आहे त्याची पत्नी, तिचा पाकिस्तानी एजंटशी कसे संबंध आहेत, असे सगळे तुमचे हे चारी तुम्ही नावं सुचवलेल्यावरचे आक्षेप जे ज्या पद्धतीने घेतल्या गेलेले होते म्हणून त्यांची नावं बाजूला पडली. पण इतकं करून सुद्धा शशी थरूर सारखं नाव तुमच्या यादीमध्ये का नाही हा खरा प्रश्न आहे. तुम्हाला असे बुद्धिमान लोक नको आहेत का? आता केरळमध्ये निवडणुका आहेत विधानसभेच्या, येऊ घातलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवरती जर केरळमधलं एखादं नाव ह्याच्यामध्ये जात असेल पुढे भाजपकडून समजा घेतला गेलेला असेल तर उलट त्याचं कौतुक करायचं तुम्ही. हे जे मतभेद तयार झालेले आहेत ते पूर्णपणे बाजूला ठेवायचे किंवा आधीच खरं तर सल्ला मसलत करून कुठली नावं होऊ शकतील किंवा काय असं हे खरं तर करता आलं असतं सगळं, ज्याला आपण धोरणाचा भाग म्हणतो. म्हणजे ही जी मुत्सद्गिरी मुत्सद्देगिरी म्हणतात ती हीच असते ना. किरण रिजिजू जे पार्लमेंट अफेअर मिनिस्टर आहेत त्यांच्याशी चर्चा करून मल्लिकार्जुन खडगेंनी सरकारच्या डोक्यामध्ये कुठली नावं आहेत किंवा कुठली नावं असू शकतात किंवा कुठली नावं करायला असं काहीतरी प्राथमिक चर्चा करायची, नंतर रेकमेंडेशन द्यायचं. पण असं यांनी काही केलं नाही. आणि जी आता म्हणजे त्याच्यातल्या त्या जे एक असा वर्ग होता की Congress ला अजूनही मानतो, थोडाफार विचार करू शकणारा असा जो सगळा वर्ग होता, तहसीन पुनावालासारखे त्यांचे प्रतिनिधी प्रत्यक्ष जे Congress चे सदस्य नाही आहेत पण Congress च्या बाजूने बोलणारे ह्या तथाकथित बुद्धिवादी वर्गाचे, ते सुद्धा जेव्हा नाराज होऊन असं म्हणायला लागले की चूक झालं, Congress कडून ही चूक झाली, शशी थरूर सारखं नाव समोर यायला पाहिजे होतं किंवा आताही कुठल्याही कारणानं शशी थरूर सारखं नाव समोर आलं असेल त्या शिष्टमंडळात तर त्याचं स्वागत करायला पाहिजे होतं. ते न करता काँग्रेसीवाले ज्या पद्धतीनं आकांडव तांडव करायला लागलेत, ज्या पद्धतीनं आरडाओरडा करायला, ज्या पद्धतीनं भाजप कसं राजकारण करतो म्हणाले, त्यांना हे कळलं ना की तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अडकायला लागलात. हे जर शांत बसले असते आता, ठीक आहे तुम्ही नाव सुचवले होते त्याच्यापेक्षा वेगळं नाव घेतलं, तुम्ही आमचे हे नाव ह्याच्यामध्ये घेतले, तुमचं स्वागत आहे असं म्हणून गपचूप बसायचं होतं ना. कारण की हे केरळातलं नाव आहे शशी थरूरचं आणि केरळमध्ये आता निवडणुका तोंडावरती आहे. हे काही लक्षात न घेत आणि हे कमी पडलं म्हणून की काय, म्हणजे त्या शिष्टमंडळामध्ये शशी थरूर किंवा पी चिदंबरम यांनी ज्या पद्धतीने मोदी सरकारचं आणि ह्या सगळी जी योजना आपण राबवली ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमध्ये मोदी सरकारचं कौतुक केले, या पार्श्वभूमीवरती त्या बिहारमध्ये आता निवडणुका तोंडावरती राहुल गांधी पुन्हा एकदा म्हणजे सेल्फ गोल म्हणतात तसं की भारताचे किती विमानं पडलेत काय त्याचा पुरावा द्या काय, परत ती जुनी सगळी भाषा सुरू केली.
म्हणजे राहुल गांधी सारख्यांना आणि बाकी त्या Congress च्या गांधी घराण्याच्या चाटुकारांना हे कळेना की आता ही एक संधी तुम्हाला पुढे चालून आलेली होती. सगळ्यात पहिली गोष्ट, सर्व पक्षीय सभेमध्ये जेव्हा तुम्ही म्हणलात की आम्ही बिनशर्त सरकारच्या पाठीशी, चांगली गोष्ट आहे. अरे मग बाहेर येऊन दुसरं कशाला बोलता तुम्ही? पुरावे जे तुम्ही मागता किंवा जे आरडाओरडा करता किंवा आपल्याच तुम्ही सैन्यावरती शंका व्यक्त करता, ही त्याच्यातली अडचणीची बाब आहे. डावे पक्षाचे जे काही शिल्लक राहिलेले छोटे मोठे अगदीच किरकोळ का असेना पण संख्येनं असलेले जे लोक येऊन बडबड करतात प्रवक्ते, Congress चे हे प्रवक्ते, बाकी विरोधी पक्षाचे, ह्यांच्या हे कसं लक्षात येईना जे ओवेसी सारख्यांच्या लक्षात आलं की आता आपण हे देशाच्या ह्याच्याबद्दलचा विषय आहे आणि हे पाकिस्तान वगैरे यांच्या नादाला लागण्यात काही मतलब नाही. भले त्याच्यातला त्यांचं मुत्सद्दीपणा असो, ते मुळातून खरं बोलतात की नाही बाजूला ठेवूया आपण. मग जर ही गोष्ट ओवेसी सारख्यांना कळते आहे, मग ही गोष्ट राहुल गांधी सारख्यांना आणि एकूण त्या Congress ला का नाही कळत? आता शशी थरूर सुद्धा जी वक्तव्य देतात, यापूर्वी पण ते बोललेले आहेत, आंतरराष्ट्रीय पातळीवरचे विषय हे फार वेगळे आहेत. संरक्षणाचे विषय, पाकिस्तानच्या संदर्भातले निर्णय सगळे घेण्याच्या बाबतीमध्ये ह्याच्यामध्ये एखाद्या पक्षाचा काही संबंध नाही येत नाही किंवा एखाद्या पक्षाचं म्हणून वेगळं धोरण असू शकत नाही. भारताचं म्हणून धोरण असू शकतं, भारताचं म्हणून धोरण आहे. पीओकेच्या संदर्भात जी कडक भूमिका आपण घेतलेली आहे आणि सातत्यानं आपले परराष्ट्र मंत्री असं सांगताय, जेव्हा चर्चेला सुरुवात करूया, चर्चा झाली पाहिजे, अशी मागणी पाकिस्तानकडून आलेली लक्षात घ्या. जे खोटारडेपणा करत होते ना की सीज फायर कसं झालं, मग ते ट्रम्पनी काहीतरी उलटं पालटं म्हणायचं. आता जी गोष्ट आहे सहा तारखेची रात्र म्हणजे सात, आठ, नऊ आणि दहा, दहा तारखेपर्यंत हे सगळं सीज फायर असणार आहे वगैरे असं सगळं जे बोललं जात होतं तेव्हापासून, म्हणजे त्या चार दिवस कारवाई झाली आणि आता अठरा तारखेपर्यंत काहीतरी सीज फायर होता असं खोटं सांगितलं गेलं. प्रत्यक्षामध्ये आपण सीज फायर काही म्हणलेलं नाहीये, युद्धविराम पण म्हणलेलं नाही. म्हणजे जी काही हल्ले चालू आहेत, तुम्ही जर गोळी आली तर त्याला गोळा इकडून उत्तर मिळेल आणि ऑपरेशन सिंदूर चालूच आहे हे आपल्या पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. परराष्ट्र मंत्री अतिशय स्पष्ट भाषेमध्ये बोलतायत. आणि ह्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे डी जी एम ओ म्हणजे सैन्याचे जे मुख्य अधिकारी आहेत त्यांनी प्रत्यक्ष प्रेसमध्ये येऊन या गोष्टी सांगितल्या. आता त्याच्यामध्ये फाटे फोडायची काही गरज नाही. आता राव शशी थरूरच्या निमित्तानं हे जे सगळे गांधी घराण्याचे चाटुकार, त्यांचा गुरूर म्हणजे त्यांचा जो अहंकार आणि त्यांचा जो इगो दाखवायला लागले समोर, त्यांच्या हे लक्षात येईना की हे फक्त तेवढ्यापुरता विषय नाहीये, हा देशाची सुरक्षितता आणि त्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे हा आंतरराष्ट्रीय पातळीवरचा विषय यासाठी झालेला आहे की भारत आणि पाकिस्तान हा भूभाग फक्त एक दोन देशाची फक्त जमीन आहे असा नाहीये. आम्ही वारंवार हा मुद्दा उपस्थित करत होतो की त्या पीओके मधून चायनाचा सीपेक सारखा रस्ता जात आहे. बलूचमधलं जे ग्वादर बंदर आहे त्याचा एक मोठा महत्वाचा विषय आहे. त्याच्यानंतर आता जो विषय अजून समोर आलेला नाहीये पण येऊ पाहतोय आणि तोही महत्वाचा ठरणार आहे, म्हणजे बांगलादेशमधलं चितगाव पासचं बंदर आहे. या सगळ्या गोष्टी आणि ही सगळी चर्चा करत असताना भारताने जी गुगली टाकलेली त्याच्यावर कोणीच बोले ना. त्याच केरळमधले शशी थरूर आहेत. विझिंगम इथं सगळ्यात मोठा पोर्ट, डीप सी पोर्ट ज्याला म्हणतात असा भारताने तयार केला, ज्याचं लोकार्पण झालं. अदानी समूहाचं ते हे आहे, साडेआठ हजार कोटीची त्याच्यामध्ये गुंतवणूक आहे. आणि कम्युनिस्ट असलेले पी विजयन तिथले मुख्यमंत्री, काँग्रेसचे शशी थरूर, हे दोघंही त्याला हजर होते. ह्या सगळी जी चर्चा चालू आहे ग्वादर बंदराची, इकडं चितगाव बंदराची, ह्या सगळ्याला म्हणजे हे नुसतं बोलत न बसता भारताने हे विझिंगमचा जो पोर्ट आहे तिरुअनंतपुरम जवळचा केरळमधला डीप सी पोर्ट, हा प्रत्यक्ष प्रकल्प, हा प्रकल्पानू जी मात दिलेली आहे की आपण आता अशा फार एरवी आपल्याला श्रीलंकेमधल्या पोर्टवरती सगळ्यात मोठी जहाजं उतरावं लागायची आणि तिथून त्या बाकीचं म्हणजे वाहतूक करणारी जी जवळची वाहतूक करणारी जहाजं त्याच्यावरती तो माल हे ऑफलोड करून तो आपल्याकडे आणावा लागायचा. आता तसं न करता ह्या आपल्या पोर्टवरती मोठी जहाजं उतरू शकतात. म्हणजे हे सगळं राजकारण जे चालू आहे व्यापाराच्या संदर्भातलं, आणि त्याच्यावरती आपण आता पॉलिसी म्हणून हे सगळं ज्या पद्धतीची कडक अशी कारवाई करून पाकला तर सणसणीत उत्तर दिलेले, पण आपलं शिष्टमंडळ जगभरामध्ये पाठवून सगळ्या जगात तो संदेश देऊ पाहतोय. आणि नेमकं त्यावेळी शशी थरूर यांच्या नावावरून काँग्रेसी ह्या चाटुकारांना आपला गुरु दाखवा वाटलेला, हे अतिशय त्यांच्या दृष्टीनं तर हानिकारक आहेच आहे, पण देशाच्या दृष्टीनं पण हानिकारक आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.